पैठण येथील शिवाजी नागरी सहकारी बँकेची 35वी वार्षिक सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. बँकेचे चेअरमन रवींद्र काळे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या सभेत सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामीण भागात जन्म घेतलेल्या या बँकेने ग्राहकांचा विश्वास संपादन केला असून बँकेला सतत अ वर्गाचा दर्जा प्राप्त झाला आहे. बँक नफ्यात आहे. लवकरच छत्रपती संभाजीनगर येथे बँकेसाठी सुसज्ज अशी स्वतःची इमारत बांधण्यात येणार आहे. बँकेने 200 कोटींच्या ठेवीचा टप्पा गाठला असून आगामी आर्थिक वर्षात 300 कोटी ठेवीचं उद्दिष्ट निश्चित केलं आहे. तसेच शिवाजी नागरी बँकेची आर्थिक प्रगतीचा आलेख वाढत आहे, असे चेअरमन रवींद्र काळे म्हणाले आहे.
आपल्या सरकारी बँकेतच गेलं पाहिजे अशा अनेक अवहेलना आम्ही केल्या आणि त्या बँकेला खूप त्रास देण्याचं काम त्यावेळेस झालं, परंतु आपल्या सगळ्याच्या मेहनतीनं, आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं आज या बँकेला खूप चांगले दिवस या ठिकाणी आलेले आहेत. मी या प्रसंगी एवढं सांगेन की जे संस्थापक अध्यक्ष माजी आमदार शिवाजीराव काळे साहेबांनी जे या ठिकाणी झाड लावलं, किमान ते झाड आज मला वाटतं एका बँकेच्या 4 बँके झाल्या, त्याच्या अधिकच्या अजून व्हाव्या अशा हिशोबाने आता आमची सर्व मंडळी काम करते आहे. विषय असा आहे की पहिल्यांदा रिझर्व्ह बँकला आपल्याला मागावं लागत होतं की आम्हाला आता या या ठिकाणी शाखा द्या, परंतु आता तसं काही राहिलं नाही. तरी पठाण साहेब मला म्हटले की दादा आपण 4 ठिकाणी ती मागणी केली, परंतु आता रिझर्व्ह बँकेने ती मागणी काढून टाकली. आता त्यांनी नॉर्म्स दिले, तर ते नॉर्म्स जर का त्यात तुम्ही बसले तर आता तुम्ही शाखा उघडू शकता. जर मला आता बिडकीनला उघडायची, मांड्याला उघडायची, अजून औरंगाबादला उघडायची किंवा अजून लासूर स्टेशनला उघडायची किंवा आपल्याला पाचोडला उघडायची, तर आपण ते उघडू शकतो. परंतु त्यांनी
यावेळी मंगल शिवाजीराव काळे, व्हाईस चेअरमन भाऊसाहेब आवटे, हरिपंडित गोसावी, पाशा धांडे, रामचंद्र काळे, शंकरराव राऊत, अशोक जाधव, दशरथ सोनवणे, पृथ्वीराज चव्हाण, श्याम लोहिया, अरुण नरवडे, कारभारी लोहकरे, राजेंद्र धरपळे, राजेंद्र टेकाळे, उपतालुका प्रमुख ॲडव्होकेट किशोर वैद्य, बाबा राऊत, माजी नगराध्यक्ष सोमनाथ परदेशी, सुदाम वाबळे, बाबू टेलर यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. प्रारंभी मुख्य कार्यकारी अधिकारी एजाज पठाण यांनी अहवाल वाचन केले. उपमुख्य कार्यकारी अधिकारी गणपत म्हस्के, शाखा अधिकारी संतोष राऊत, फौजदार जाधव यांनी यावेळी परिश्रम घेतले. Gautam Bankar, MCN news, Paithan, Chhatrapati Sambhajinagar.